नाही परंतु माझ्या समाजाला वगैरे आहे सातत्यानं त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये असतात अशी माणसं समाजामध्ये फार दुर्मळ लक्षात ठेवा अशा सगळ्या लोकांनी आता समाजाच्या पाठीशी उभारायची वेळ आहे म्हणून माझी पानगावकरांना विनंती आहे की तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येनं उपस्थित राहा आत्ताच या ठिकाणी मला चिठ्ठी आणून दिलेली आहे आणि श्री गणेश बापू झालेला आहे पानगावमध्ये गाडी द्यायचा मुंबईला जाण्यासाठी मिठू गाडी यांच्याकडून पाच फोर व्हीलर दिल्या जाणार आहेत त्यांचं अभिनंदन गरजवंत मराठा समाजाच्या वतीन म्हणजे ही सुरुवात होणं गरजेची आहे की, की आमच्या पाच गाड्या आहेत आमच्या दहा आहेत आमच्या चार आहेत आमच्या दोन आहेत माझी घरीच गाडी असते जावा घेऊन किंवा मी येतो सोबत मी एकट्या माझ्यासोबत दुसरी चार चला अशा पद्धतीनं निघणं गरजेचं आहे ज्या पद्धतीनं जरांगे पाटील पोटतिळकीनं तुमच्यासाठी काम करते वर काम करते त्याच पद्धतीने इथून तुन पुढच्या काळामध्ये आपल्याला समाज म्हणून ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे मी फक्त छोटस या ठिकाणी अनेकांनी अनेक व्यक्त केले फक्त एवढंच सांगतो की कृपा करून समाजानं समाजाच्या विरोधामध्ये मराठ्यांनी मराठ्यांच्या विरोधामध्ये लेखनी नाणी आणि वाणी वापरायची बंद करा म्हणजे काय करावं लागेल आपल्याला आपण आपल्याच समाजाच्या विरुद्ध कुठे काही लिहायचं नाही आपण आपल्याच आप समाजाच्या विरुद्ध कुठं काय बोलायचं नाही म्हणजे वाणी वापरायची नाही लिखाण वापरायचं नाही आणि त्याच्यानंतर नाणी वापरायचं नाही म्हणजे बऱ्याच वेळेस आपला वेळ कशात खर्च पडतोय आनंद का शिरले पुढं झाला काय कारण तुझं जीव येतो माझं लाख रुपयाचं पण तुला ऐकू यश्वन सोडील नाही असल्या गोष्टी आपल्या समाजाला म्हणजे एकमेकांच्या विरोधात पैसा वापरायचा आपण बंद केला पाहिजे ही सुद्धा एक प्रगतीचा मार्ग आहे लक्षात ठेवा आणि ह्या गोष्टी केल्याशिवाय समाजाची प्रगती नाही आरक्षणानं अनेक प्रश्न सुटणार आहेत परंतु आरक्षणासोबत इतर प्रश्नांकडे सुद्धा लक्ष देणं हे समाजाचं काम आहे त्याच्यासाठी आपण इथून पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे परंतु आता सध्याच्या घडीला आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे झरंगेर पाटलांनी त्यांच्या आयुष्याची बाजी पूर्ण लावून हे आंदोलन इथपर्यंत आणलेलं आहे आता खऱ्या अर्थानं यशस्वी करण्यासाठी ते आंदोलन पूर्ण करण्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी उभा राहू बार्शी तालुक्यामध्ये जवळपास वीस हजाराच्या आसपास नोंदी सापडले एकवीस हजाराच्या पुढे कुणबी दाखले निघलेत तीन हजार लोकांनी मुनबी दाखले नोकरीसाठी शिक्षणासाठी वापरले मी तुम्हाला तीन चार घटना अशा सांगतो तालुक्यात म्हणजे जरंगे पाठल्यामुळे काय मिळाल्यापर्यंत जर आपल्याला प्रश्न विचारले तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे आणि बाहेरचं सांगू नका आपल्याच तालुक्यातलं सांगू आपण अशी जवळपास असंख्य मुलं होती पैकी काही पोराणी वय संपलं आपलं भरती निर्णय गेली म्हणून शेतात कामाला लागली वय संपला ना एकोणतीस वर्ष वयाच्या आहे वय संपल्यानंतर शेतात कामाला गेली आणि परत त्यांना माहीत झालं की आपलं कुणबी दाखला निघतोय म्हणून त्यांनी कुणबी दाखले काढले आणि परत त्या ठिकाणी अभ्यास करायला सुरुवात केली कोणी भरतीची प्रॅक्टिस सुरुवात केली अशी सात ते सात पोरं ज्यांचं वय संपून गेलं तर शेतात कामाला लागली होती त्यांना वाटलं होतं आपलं लग्नही का नाही परंतु अशी सुद्धा पोरं पुन्हा पूर्वी दाखल्यामुळे आणि जरंगे पाटलांमुळे नोकरीमध्ये भरती झाली ती आणि आज ती नोकरीमध्ये शांत साथ करते ती इथून पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं समाजातल्या तळागाळातल्या पोरांचं भर व्हावं यासाठी आपण जरंगे पाटलांच्या पाठीशी ताक उभा राहू आणि समाजाचं जे राहील असूल सगळेला आरक्षण आहे तो लढा एकदा यशस्वी करून जिंकून घेऊ तुम्ही सर्वजण पानगावकर मोठ्या संख्येनं त्या लढ्यामध्ये सहभागी वाढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबण्यापूर्वी सर्वजण एकदम साधालेले आपण सगळे जण हाताचे मोठ्या वाढ धुवसणार जोरामध्ये आपला आवाज उत्तर गेला पाहिजे